liquor licence काढण्यासंदर्भातली आपली जी नमुना फाईल आहे किंवा त्याला आपण sample file म्हणतो, ही sample file आहे. या sample फाईलवर आपल्या फॅमिली मेंबरच्या आग्रहास्तव आपण पाच ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या दहा दिवसांच्या दरम्यान पन्नास टक्के डिस्काउंट दिलेला आहे. ही जी आपली नमुना फाईल आहे ही साठ पानाची मराठीतील नमुना फाईल असून या साठ पानामध्ये liquor licence काढण्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांचे नमुने आहेत. ही कागदपत्र कुठं मिळतात याची माहिती आहे. याशिवाय ही कागदपत्र काढण्यासाठी काय कागदपत्र लागतात याची देखील विस्तृतमध्ये मराठीतून माहिती आहे या साठ पानामध्ये. या साठ पानी sample file सोबत आपण तुम्हाला तीन जी आर देत असतो. एक जी आर म्हणजे आपल्या liquor licence ला देवी देवतांची नावं ठेवण्यास कायदेशीरदृष्ट्या बंदी आहे, या संदर्भातला जी आर व एकशे सत्तावन्न नावांची यादी. ठीक आहे. दुसरा जी आर देतो चालू वर्षाच्या licence फीचा जी आर. यामध्ये liquor चे जेवढे काही licence गव्हर्नमेंटने इश्यू केले आहेत या licence ला किती फी आहे, म्हणजे अगदी तुमचं बिअर शॉपी असू दे, permitroom बिअर बार असू दे, wine shop असू दे, deshidaru चं दुकान असू दे, एफ एल वन असू दे, सी एल टू असू दे, ब्रुवरी असू दे किंवा तुमची कंपनी असू दे, याला licence फीचे काय नियम लागू होतात किंवा काय licence फी आहे याची त्या जी आर मध्ये पूर्णपणे माहिती आहे. ती सेने करण्यासंदर्भातला बेचाळीस ड चा जी आर देतो. ठीक आहे. याशिवाय आपण नोकरनामा फॉर्म, नोकरनामा ऍप्लिकेशन फॉर्म, याशिवाय आपण आपला एक व्ही आय पी ग्रुप आहे व्हॉट्सअपला, या व्हॉट्सअपच्या व्ही आय पी ग्रुपमध्ये आपण तुम्हाला सामील करून घेत असतो. याशिवाय तुमचं liquor licence मंजूर होतोपर्यंत आमचा तुम्हाला सपोर्ट राहतो. वेळोवेळी किंवा एक्साईजनं जर काय मधीच एखादा कागद मागवला तरी तो देखील तुम्हाला उपलब्ध करून दिला जातो. अशा प्रकारची ही आपली साठ पानी sample file आहे व त्यासोबत इतर हे बाकीचे जी आर्स म्हणा किंवा बाकीची माहिती आपण तुम्हाला त्यामध्ये देत असतो. या sample फाईलवर पंधरा ऑगस्ट पर्यंत पन्नास टक्के डिस्काउंट आहे. जर तुम्ही liquor licence काढू इच्छित असाल किंवा त्या प्रोसेसमध्ये असाल तर ही sample file तुम्हाला नक्कीच मदतगार ठरेल किंवा जर तुम्ही काढायचं प्लॅन करत असाल तर ह्या sample फाईलच्याच आधारे तुम्ही तुमची कागदपत्र जमवा, जेणेकरून तुमची permitroom बिअर बार किंवा बिअर शॉपी सुरू करायची जर्नी सोपी जाईल. Thank you.